नमस्कार आज मी तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्रातील कोणता अध्याय वाचायचा ते सांगणार आहे सव्वीस डिसेंबरला दत्त जयंती आहे प्रत्येकाला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे पण प्रत्येकाला ते जमत नाही मग लहान मुले असतात किंवा ऑफिस असते भरपूर काही कामे असतात भरपूर काही अडचणी असतात त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही तसेच इतर ज्या काही सेवा आहे त्या देखील करणे शक्य होत नाही मग अशा वेळेस काय करावे कारण की गुरुचरित्र पारायण जर आपण वाचले तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता भासत नाही हे तर सर्वांना माहीतच आहे मग मा आपल्याला गुरुचरित्र पारायण मधला एक अध्याय वाचायचा आहे कोणता अध्याय वाचायचा मी ते पुढे सांगणारच आहे त्यासाठी फक्त आपल्याला पाच मिनिटे किंवा सात मिनिटे वेळ द्यावा लागेल की ज्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे पूर्ण फळ मिळेल या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधी व्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होतात याने मनुष्य दुःखमुक्त होतो घरामध्ये गुरुचरित्र नकारात्मक वातावरण नाहीस होत आणि आनंद चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते पितृदोष व वास्तुदोष यावर उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात विशिष्ट समस्यावर जसे लग्न शिक्षण करिअर आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव तुम्हाला नक्कीच येतो आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्र पितृदोष प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र या गुरु एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार देखील सांगतात त्यामुळे आपल्याला या वा। गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य नाही झाले तर तुम्ही हा एक अध्याय जरूर वाचावा किंवा हा अध्याय वाचन देखील शक्य होत नसेल तर तुम्हाला मी एक श्लोक सांगणार आहे तो श्लोक देखील तुम्ही म्हणू शकता मग तो श्लोक तुम्ही रोज अकरा वेळा म्हणायचा आहे अगदी साधा आणि सोपा श्लोक आहे तर आपल्याला गुरुचरित्रामधील नववा अध्याय आपल्याला वाचायचा आहे मग तुम्ही तो कधी वाचू शकता तुम्ही सकाळी वाचला किंवा सायंकाळी वाचला तरी पण चालेल तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा अध्याय वाचू शकता फक्त बारा ते साडे बारा या वेळेत आपल्याला हा अध्याय वाचायचा नाही कारण की ही श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते त्यामुळे त्या वेळेत तुम्ही वाचू नका मग अगदी सकाळी चुटून वाचला तरी पण चालेल घरातील कोणी पण व्यक्ती हा अध्याय वाचू शकता मग तुमची लहान मुले असतील किंवा आजी आज आजोबा देखील हा अध्याय दे वाचू शकता हा अध्याय वाचण्यासाठी एवढा पण अवघड नाही आणि वेळ पण जास्त लागणार नाही हा अध्याय वाचल्यामुळे आपल्याला पूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचे फळ हे नक्कीच मिळते गुरुचरित्र पारायण करताना नियम पण भरपूर असतात मग प्रत्येकाला वाटते की आपल्या जन एवढे नियम पाळणे शक्य होणार नाही मग भरपूर जण याच कारणाने गुरुचरित्र पारायण करत नाही कारण की वेळ हा प्रत्येकाकडेच असतो असे नाही त्यामुळे तुम्ही हा एक अध्याय तरी रोज वाचावा जर मासिक धर्म आला तर अशा वेळेमध्ये तुम्ही हा अध्याय वाचायचा नाही मग जे चार पाच दिवस आहे वेळेमध्ये तुम्ही हा अध्याय वाचू नका मग दत्त जयंती येईपर्यंत सव्वीस डिसेंबर पर्यंत आपल्याला हा अध्याय रोज वाचायचा आहे तसेच भरपूर स्त्रियांचे मार्गशीर्ष गुरुवार देखील असतात स्वामी चरित्र सारामृत देखील असते वाचनासाठी मग तुम्ही ते दे वाचून देखील हा अध्याय वाचू शकता मग गुरुवारी देखील हा अध्याय जर रोज वाचला तरी पण आपल्याला त्याचे फायदे हे नक्कीच मिळतात तुम्ही अध्याय वाचला तरी पण चालेल वाचली आणि अध्याय वाचला तरी पण चालेल यामुळे दत्त महाराज आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होणार आहे आणि ही अतिशय महत्वाची संधी आहे ही संधी तुम्ही खरंच दवडू नका कारण की आपल्याला याचे फळ भरपूर प्रमाणामध्ये मिळणार आहे आपल्या घरामध्ये भरपूर अशा अडचणी असतात आर्थिक टंचाई असते भरपूर जणांकडे पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा पैसा आला तर कुठेतरी वायफळ हा खर्च होऊन जातो अगदी जिथे पैसा खर्च करण्याची गरज नव्हती तिथे देखील हा पैसा हा खर्च होऊन जातो पैसा हा राहत नाही भरपूर मेहनत करून देखील आपल्याला त्याचा मोबदला हा मिळत नाही पैशाची गरज ही प्रत्येकालाच असते आपण त्यासाठी भरपूर उपाय देखील करत असतो पण उपाय करून जेव्हा तुम्ही सेवा करताना तर ती सेवा खूप महत्वाची असते आपण जेव्हा एखादी सेवा करतो ना तेव्हा आपल्याला त्या सेवेच फळ हे निश्चितच मिळत असते भरपूर जण असं म्हणतात की आम्ही सेवा करतो पण आम्हाला त्याचे फळ हे मिळत नाही आम्ही स्वामी चरित्र सारामृत करतो बाकी अध्याय पण वाचतो पण त्याचे फळ आम्हाला काही मिळत नाही खर तर एका आईला जसे माहीत असते की आपल्या लेकरासाठी काय चांगले आहे ती आई तेच लेकराला देत असते अगदी लेकराने किती पण हट्ट केला तरी पण आई आपल्या मुलासाठी काय चांगले आहे तेच आपल्या देते तसंच आपल्या बाबत देखील आहे आपल्या स्वामी माऊलींना माहित आहे की आपल्याला काय पाहिजे मग तीच गोष्ट ते आपल्याला देतात तुम्हाला एखादी गोष्ट उशिरा मिळेल पण ती मिळेल हे नक्कीच आहे त्यामुळे तुम्ही ही सेवा करायला विसरायचं नाही जसे एखादी मुलगी पहिल्यांदा चपाती बनवते तेव्हा ती चपातीच्या नकाशाच असतो पण तरी पण आई म्हणते की माझ्या लेकरांनी व्यवस्थित चपाती बनवली व छान देखील म्हणते तसेच आपल्या स्वामी माऊलीचे देखील आहे आपण तोडकी मोडकी का होईना सेवा केली तर ते स्वामी माऊली प्रेमाने स्वीकारतात त्यामुळे पहिल्यांदा सेवा करायला लागा भरपूर तुम्हाला त्याचे लाभ हे निश्चितच दिसून येतील ज्यांच्या घरी गुरुचरित्र पारायण होते त्यांना त्यांचे अनुभव हे नक्कीच आलेले असतात अगदी थरारक असे अनुभव देखील असतात तुम्हाला देखील असे अनुभव घ्यायचे असतील तर तुम्ही हा अध्याय रोज वाचावा रोज पठण करावा तुम्हाला वाचणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईल वरती youtube वरती देखील हा अध्याय दे लावून देऊ शकता मग तो अध्याय तुम्ही स्मरण करावा त्याला जास्त वेळ देखील लागणार नाही मग घरातील कोणत्या पण व्यक्तीने हा अध्याय स्मरण केला तर तरी पण चालेल तुमच्याकडे अगदी वेळच नाहीये तर तुम्ही स्वयंपाक करतानाही देखील हा अध्याय लावून दिला तरी पण चालेल पण तुम्ही याचे स्मरण तरी आवर्जून करावे जसे त्यांना हा अध्याय पठण करणे शक्य नाही तर त्यांनी एक श्लोकी गुरुचरित्र देखील म्हणू शकता किंवा श्रवण करू शकता ज्यांना बावन अध्याय मोठे गुरुचरित्र वाचन त्याचे पारायण इत्यादी करणे शक्य होत नसेल त्यांनी निदान हा श्लोक तरी रोज मोठ्याने श्रद्धेने म्हणा यामुळे अगदी साधा आणि सोपा असा श्लोक आहे दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्री पाठपीठापुरी त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती करंज तरी तीर्थ हिंदत पातला बिल्लूवाडीचे संगमा तेथून गगनापुरी वसे वारी दिनाचे श्रमा अगदी साधा आणि सोपा हा श्लोक आहे मग तुम्ही हा दिवस भरातून कधी पण ऐकला तरी पण चालेल तुम्ही अकरा वेळा हा श्लोक म्हणायचा आहे किंवा तुम्ही एकशे आठ वेळा म्हणणे शक्य असेल तर एकशे आठ वेळा देखील म्हणू शकता किंवा मोबाईल वरती वरती देखील हा एक श्लोकी गुरुचरित्र तुम्ही लावून दिला आणि तो ऐकला तरी पण चालेल मोबाईल वरती देखील हा एक श्लोकी गुरुचरित्र उपलब्ध आहे त्यामुळे अगदी सहज आणि सोपे तुम्हाला ऐकण्यासाठी देखील हे मिळून जाईल भरपूर महिला आणि पुरुष संशयित गुरुचरित्र हे देखील पठण करत असतात त्यांचे देखील पारायण करत असतात त्यासाठी देखील एक तास किंवा दीड तास हा लागतो मग तेवढा वेळ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हे एक श्लोकी गुरुचरित्र किंवा हे एक अध्याय जरूर वाचावा त्याचे तुम्हाला नक्कीच फायदे हे बघायला मिळतील धन्यवाद